राजश्री शाहू कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय पाथरी येथे राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि ग्रीन क्लब या विभागाअंतर्गत स्वच्छता सेवा 15 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या अभियानाअंतर्गत महाविद्यालय परिसरात स्वच्छता अभियान मोठ्या उत्साहात राबवण्यात आलंय.
राजश्री शाहू कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय पाथरी येथे राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि ग्रीन क्लब या विभागाअंतर्गत स्वच्छता ही सेवा 15 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या अभियानाअंतर्गत महाविद्यालय परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आलंय. तसेच महाविद्यालय परिसर प्लास्टिक मुक्त करण्यात आलाय आणि या प्रसंगी स्वच्छता रॅलीचंही आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर शशिकांत बंडेवार, भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर सचिन मोरे, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर तनिषा दळे, डॉक्टर प्रवीण ठाकरे, प्राध्यापक अजय राठोड आणि ग्रीन क्लबचे संस्थापक डॉक्टर तुकाराम कांबळे तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला.
राजर्षी शाहू कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय पाथरी येथील ग्रीन क्लब समिती अंतर्गत महाविद्यालयाच्या परिसरामध्ये वृक्ष लागवड, पाण्याची बचत, पक्ष्यांसाठी पाणपोई तसेच प्लास्टिकमुक्त परिसर असे अनेक उपक्रम महाविद्यालयाच्या परिसरामध्ये राबवण्यात आले आहेत. त्या उपक्रमाप्रसंगी महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.
राजश्री शाहू कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय पाथरी येथे NSS विभागातर्फे स्वच्छता ही सेवा 15 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या अभियानादरम्यान महाविद्यालय परिसरामध्ये स्वच्छता रॅलीचे आयोजन करण्यात आले. तसेच महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व प्राध्यापक यांनी महाविद्यालयाचा परिसर स्वच्छ करून घेतला आणि तसेच प्लास्टिकमुक्त अभियानही महाविद्यालयात राबविण्यात आले. धन्यवाद.